नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यातील या भागात आज रात्री अतिवृष्टीचा इशारा. पुणे आणि मुंबईसह या भागात सतर्क राहण्याचे आवाहन. कुठे बरसणार मुसळधार पाऊस, जाणून घेऊया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. भारतीय हवामान विभाग म्हणजेच I am D Mumbai हवामान विभागाच्या माहितीनुसार वीस मेच्या रात्री ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता असून वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसाठी I am D कडून पुढील पाच दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि धुळे या जिल्ह्यांसाठी पाच दिवसांसाठी येलो येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याचा अर्थ सतर्क रहा किंवा सावधगिरी बाळगा असा आहे. तर इतर जिल्ह्यांसाठी हाच इशारा एक दिवस ते चार दिवसांच्या कालावधीसाठी वैध आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी, कोकण आणि मराठवाड्यातील काही जिल्हे आणि घाट विभागासह भारतीय हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पुणे जिल्ह्यातील घाट भागात पाचही दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट लागू आहे. तर पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांसाठी अलर्टचा कालावधी एक ते चार दिवसापर्यंत आहे. ऑरेंज अलर्ट अंतर्गत येणाऱ्या जिल्ह्यांमध्ये घाट विभागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, विजांसह गडगडाटी, वादळे आणि काही ठिकाणी पन्नास ते साठ किमी प्रतितास वेगाने वारे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. गेल्या आठवड्यापासून राज्यातील अनेक भागात विजांच्या कडकडाटासह पूर्व मान्सून पाऊस पडत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.